श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, दिवाळी आली की घराघरामध्ये आनंद आणि लहान लहानापासून मोठ्यापर्यंत प्रत्येकाला आनंद वाटतो. दिवाळीमध्ये आपण धनत्रयोदशीच्या दिवशी यम दीप म्हणजे यमाला दीपदान करत असतो. दीपदान म्हणजे यम दीपदान हे जे आहे तर हे शास्त्रशुद्ध पद्धतीनं कसं करावं, दिवा कसा तयार करावा. आता प्रत्यक्षात व्हिडिओ बनवायला वेळ भेटला तर मी नक्की बनवणार आहे. दिव्यामध्ये ये जेव्हा आपण यम दीपदान करतो, यमाला दीप दिव्याचं दान देतो, तेव्हा त्या दिव्यामध्ये तेल कोणतं टाकावं. कापसाच्या वाती आपण जम करतो तर कापसाची वात कोणत्या कापसाची करावी. कापसाचे पण तीन ते चार प्रकार आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण दीपदान करतो यमाला तेव्हा दिव्याच्या खाली काय टाकायला पाहिजे आणि यमदान आपण जेव्हा दीपदान करतो तेव्हा कोणता मंत्र म्हणायला पाहिजेत आणि दीपदान केल्याबरोबर आपल्याला एका क्षणामध्ये काय करायला पाहिजेत ही सविस्तर मी माहिती देणार आहे की यम दीपदान हे कधी करावं आणि येप यम दीपदान करताना आपल्याला जेव्हा यमाला दीपदान करायचं तेव्हा कोणती काळजी घ्यावी आणि योग्य पद्धत कशी आहे ही सविस्तर माहिती देणार आहे. म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओला प्लीज एक लाईक करा. एक लाईक करायला एक सेकंड लागतो, जास्ती वेळ लागत नाही. या एका सेकंदामुळं खूप उत्साह येतो, कारण खूप मेहनत लागते. दिवाळीचे प्रत्येक घराघरामध्ये प्रत्येक महिलांना भरपूर कामं असतात. कामं साईडला सोडून गरमीमध्ये गरमी भो खूप होते, एवढ्या गरमीमध्ये बिना पंख्याचं बिना बिना याचं कॅमेरासमोर बसून ही माहिती द्यावी लागते. म्हणून प्लीज एक लाईक करा आणि प्रतिसाद द्या. आठ ते दहा दिवस झाले चॅनलवरला एकही व्हिडिओ चालत नाही, कारण एवढी मेहनत करून दहा पंधरा चार पाच असे लोकं पाहतात, असं करू नका. पाच सहा वर्षापासून आपलं चॅनल आहे. हीच माहिती एखाद्या मोठ्या यूट्यूबरनी दिली की तुम्ही एका मिनटामध्ये त्यांचे दहा ते बारा हजार असं म्हणजे व्ह्यूज वाढतात. असं करू नका, प्ली प्लीज प्रतिसाद द्या. प्रत्येकाची सांगण्याची पद्धत थोडी वेगळी असते आणि प्रत्येकाच्या घराघरातली मधली परंपरा प्रथा जी आहे तर थोडी वेगळी म्हणजे थोडी पद्धत वेगळी असते. चला तर मग सुरुवात करूया. दीपदान, यम दीपदान म्हणजे काय? यम दीपदान जे आहे तर हे यम दीपदान दिवाळीमध्ये वर्षातला एकच असा दिवस ठेवलेला आहे की यमाची म्हणजे यमाच्या दिव्याची पूजा करायची. आपल्या घरामध्ये परिवारामध्ये सर्वांचं अकाली मृत्यूपासून कोणत्याही प्रकारचं अपघात, कोणत्याही प्रकारच्या वेदनादायक मृत्यू आपल्या घरामध्ये कोणत्याही व्यक्तीवर नाही, तशी भयंकर भयानक मृत्यू नाही यावं म्हणून वर्षातला असा जो हा दिवस आहे तो हा यमदीपदानासाठी केलं स्पेशल ठेवलेला आहे दिवाळीमध्ये. आणि तो दिवस आहे दिवाळीचा दुसरा दिवस. दिवाळीची सुरुवात होती गाईच्या पूजेपासून आणि दुसरा दिवस आहे, कारण हा जो कालावधी आहे पाच ते सहा दिवसाचा, ह्या सहा दिवसामध्ये क कोणाच्याही घरी घरी कोणतंही काहीही म्हणजे चुकीचं नाही घडू, कोणाच्याही घरामध्ये काही अप म्हणजे चुकीचं घटना ऐकायला नाही या यावी. आणि हे जे आहे यमदीपदान, तर यमाला संतुष्ट करून एक दीपदान करून म्हणजे ज्यांच्या जीवनामध्ये अंधार आहे त्यांच्या जीवनामध्ये प्रकाश यावा आणि यमाची कृपा व्हावी, यमाला दया यावी यावी आणि यमाला म्हणजे यम जेव्हा प्राण घेऊन जातो तर ते यमाला प्राण घेऊन जाताना त्याच्या मनामध्ये जो व्यक्ती दीपदान करतो त्याच्याबद्दल त्याच्या मनामध्ये थोडंसं काय होईना तर म्हणजे जे जीव घेऊन जायची जे वेळ आहे तर त्यांनी ती थांबावी, त्याला दया यावी म्हणून यम दीपदान करत असतात. आणि हे दीपदान आहे तर दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी धनत्रयोदशीच्या दिवशी जेव्हा आपण धनाची देवता जे आहे धनत्रयो देवाची पूजा करतो, लक्ष्मीची पूजा करतो आणि आपल्या घरामध्ये जे धन आहे, जे सोनं आहे, जे धान्य ठेवलेलं आहे तर त्या धानाची पूजा करता धान्याची पूजा करता करता आपल्याला एक यमदीपदान आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या दक्षिण दिशेला बाहेर ठेवल्या जातं. आता यमदीपदान आहे तर यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये अठरा तारखेला वार शनिवार दोन हजार पंचवीस अठरा तारखेला शनिवारी ऑक्टोबर महिन्यामध्ये आपल्याला दीप दीपदान करायचं आहे. आणि हा आहे दिवाळीचा दुसरा दिवस, धनत्रयोदशीचा हा दिवस आहे. या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, गव्हाचं थोडंसं पीठ घ्यायचं आहे. पिठामध्ये आता दिवा कसा बनवायचा, वेळ भेटला तर मी बनवून दाखवणार आहे. आता दिव्या ब दिवा बनवण्याची खरी पद्धत काय आहे, दिवा आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं, थोडं गव्हाच्या पिठामध्ये चिमूटभर हळद टाकायची, पीठ मळायचं आहे. पीठ असं मळा की खूपच पातळ पण नाही, मीडियम पण नाही आणि खूप घट्ट पण नाही, थोडं घट्ट असलेलं चालेल का, तर दिवा आपण जेव्हा प्रज्वलित करतो तेव्हा तो जो आपण पीठ मळलेला जो आटा म्हणजे पी उंडा असतो तो थोडासा पोकळ पोकळ होऊन जातो आणि मग दिवा पखरल्या जातो. म्हणून जरा टाईट जरा घट्ट केलं तरी पण चालतंय. तर आपल्याला पिठामध्ये हळद न टाक मीठ मीठ न टाकता हळद टाकायची आणि बऱ्याच ठिकाणी तेरा दिवे लावण्याची प्रथा आहे आणि बऱ्याच ठिकाणी चारमुखी दिवा लावायची प्रथा आहे. आता तुमच्याकडे कशी प्रथा आहे, एकच दीपदान करायची आहे का तेरा दिवे म्हणजे का, म्हणजे जेव्हा आपण तेरवीचा कार्यक्रम करतो आणि तेरा जणांना म्हणजे आपले जे पूर्वज जे आहेत त्यांच्या त्यांच्या जीवनामध्ये पण त्यांच्या जे त्यांना वैकुंठ प्राप्त होण्यासाठी त्यांच्या जीवनामधला कोणत्याही प्रकारचा पूर्वजांचा जो अंधकार आहे तो नष्ट होण्यासाठी तेरा दिव्यांची सुद्धा प्रथा असते. तर काही काही ठिकाणी चारमुखी असतो, काही दिखा ठिकाणी तेरा दिवे लावण्याची प्रथा असते आणि काही दिखा ठिकाणी एकच सिंगल दिवा लावण्याची प्रथा असते. तर आपल्याला चारमुखी बनवायचा असेल तर छान असा उंडा तयार करायचा, पीठ आटा मळायचा आहे आणि दिवा तयार करून चार त्याला आपल्याला दिवे लावण्याचे असे आकार द्यायचे आहे. त्याच्यामध्ये स्वच्छ कॉटनचा कापूस, देव देव कापूस येतो. देव कापूस आता मेडिकलमध्ये जे कॉटन आहे का ते आणि आपल्याला वातीचा का काप आपण वाती करतो त्या आणि त्या कापसामध्ये जास्त काहीच फरक पडत नाही, तसाच कापूस येतो. म्हणून ते तो कापूस आहे तो फक्त घरामध्ये त्या वाती लावल्या आपण तर घरामध्ये सकारात्मक नष्ट होऊन नकारात्मक आपल्या घरामध्ये पसरवते. म्हणून कापूस जो देव कापूस आहे तो देव कापूसच तुम्ही त्याच्याच वाती करा. गावाला गेलेत की गावाला आपल्याला कापूस भेटतो. जर आपल्याला मोठ्या शहरामध्ये आपण राहत असेल तर तसा कापूस दुकानामध्ये भेटत नाही. ऑलरेडी दुकानामध्ये पूर्ण म्हणजे असं कॉटनमधल्या ज्या कापसाच्या आतमधल्या ज्या बे आहेत त्या काढलेल्या आपल्याला कॉटन भेटतो. तो त्या कापसाच्या वाती करून बिलकुल आपल्याला दान करायच्या नाही आहेत. तुम्ही हवं तर तुम्ही म्हणजे गावावरून आणून किंवा मग लाल जी रो रोली असते त्याच्यासुद्धा दोन वाती तयार करायच्या आहेत आणि आपल्याला दीपदान करायचे आहे. आता वाती कशा लावायच्या? दिवा तयार झालेला आहे, वाती अशा लावायची, लांब लांब दोन वाती घ्यायच्या, दोन वाती एकत्र घेऊन आता दोन साईडला दोन वाती लावायच्या असेल तर एक वाती या साईडला आपण दिव्यामध्ये वाती लावल्या तर वाती दिव्याच्या बाहेर त्याचे टोक आले पाहिजेत. आपण जेव्हा दिव्यामध्ये तेल टाकतो आणि वात लावतो तर दिव्यातली वातसुद्धा गुंडाळून दिव्याच्या तेलामध्ये टाकतो. पण यम यम दीपदान करताना दिव्याची वात जी आहे तर दिव्याची वात जे दिव्याचा टोक आहे त्या टोकाच्या बाहेर वात आली पाहिजेत. आता दोन दोन तुम्ही वाती लावल्या समजा तर दोन्ही वाती एका साईडला तुम्ही टोकाला प्रज्वलित केलं, आता दुसऱ्या म्हणजे त्याचा जो भाग आहे तर तो दिव्याच्या बाहेर आपल्याला दिसला पाहिजेत. ही योग्य पद्धत आहे, ही लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट, तुम्ही तिळाचं तेल दिव्याला वापरू शकता. तिळाचं तेल खूप शुभ मानलं जाते म्हणून तिळा तिळाचं तेल तुम्ही दिव्यामध्ये टाकू शकता. आणि दिव्यामध्ये वाती दोन लावायच्या आहेत आणि त्या दोन्ही वातीचे जे टोक आहेत या दिशेला एक आला पाहिजेत आणि त्या दिशेला त्या त्या दोन्ही टोक आपल्या नजरेवर पडले पाहिजेत. दुसरी गोष्ट, दिवा लावताना दिव्याच्या खाली साखर किंवा गहू टाकावे हे शास्त्रशुद्ध पद्धत आहे. बरेच लोक तांदूळ टाकतात किंवा फुलं टाकतात, पण हे न करता मूठभर गहू म्हणजे अशी रास करावी, ढीग भरावा, थोडा ढीग करावा आणि त्याला थोडंसं कशी राशीसारखं करावं आणि त्याच्यावर यमाचा दिवा ठेवावा आणि मग प्रज्वलित करावा किंवा मग थोडीशी साखर टाकावी. जेव्हा आपण दिवा लावला, सर्वात महत्त्वाचं, दिवा प्रज्वलित केलं की दक्षिण म्हणजे घराच्या मुख्य दरवाजाच्या आपल्याला बाहेर हा दिवा लावायचा आणि हा दिवा दक्षिण दिशेकडे तोंड करून दे यमदेवाला यमदेवाचं म्हणजे मनातल्या मनात नामस्मरण करायचं आणि यमदेवाच्या दिव्याची पूजा करायची. दिवा प्रज्वलित केल्याबरोबर आपल्याला दक्षिण दिशेकडे पाहायचं. दिवा आपल्याला प्रज्वलित करणं आणि जो कोणी दिवा म्हणजे घरातले सर्व एकत्र येऊन म्हणजे दक्षिण दिशा जी आहे तुमच्या दरवाजाच्या बाहेरची त्या दिशेला दिवा प्रज्वलित केल्याबरोबर हे काम करा, बघा तुमच्या जीवनामध्ये काय होते ते.
तर ही एक प्रथा आहे. आणि दिवा प्रज्वलित केल्याबरोबर दक्षिण दिशेला ठेवून मी एक खाली मंत्र देते. तो मंत्र याच्यासाठी आहे की एम देव म्हणजे सूर्यपुत्र जे आहे त्याला आपण एक दीपदान करतो. हे दीपदान जे आहे या मंत्राचा अर्थ सांगते मी. हे सूर्यदेवाच्या पुत म्हणजे सूर्यदेवाच्या पुत्राला आपण यमदीपदान जेव्हा करतो, हे यमदीपदान करण्याचा अर्थ असा आहे की आमच्या परिवारामध्ये कोणालाही अकाली म्हणजे अकाली मृत्यू न येणं, अपघात न होणं, भयानक कोणाची मृत्यू न होणं आणि भयानक त्रासातून बाहेर पडून सडून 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 तो व्यक्ती न मरणं, याच्या सगळ्यापासून आमचं तू संरक्षण कर, सगळ्यांचं आमचं रक्षण कर. त्याच्यासाठी हे एक मी तुला हे दीपदान केलेलं आहे. हे दीपदान दक्षिण दिशेकडे तोंड करून स्वीकार करा आणि सर्व जणांनी मनापासून पाया पडायचं आहे, प्रार्थना करायची आहे आणि एक दोन मिनटं तिथं थांबून प्रार्थना करून मग घरामध्ये यायचं आहे. हे दीपदान झालेलं आहे हे योग्य पद्धतीनं. तर हे अशा प्रकारे आपल्याला यमदीपदान करायचं आहे. तर हे दिव्याची तुम्हाला सविस्तर माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.